फक्त एका रुमालाने आज आपण आपल्या बॉडीचा फॅट कमी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने एक रुमाल घ्यायचा आहे असा, तुमच्याकडे जो पण रुमाल आहे तो, मी हा रुमाल व्हाईट घेतलेला आहे. तर ह्या रुमालाने आज आपल्या बॉडीचा फॅट म्हणजेच पोटाचा फॅट, हाताचा, मांड्यांचा फॅट कमी होणार आहे. ओव्हरऑल फुल बॉडीचा फॅट कमी होणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने. जर तुम्हाला आज वेट लॉस करायचा आहे ना, तर तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्कीच करणार आहात. या गोष्टी आज मी ज्या तुम्हाला रुमालासोबत करून दाखवणार आहे ना, हे तुम्हाला करायचे आणि तुम्ही करून बघणार आहात. व्हिडिओ बघता बघता देखील करू शकता, बघून झाल्यावरती देखील तुम्ही करू शकता. वेळेचं बंधन नाहीये. जेव्हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय तेव्हा तुम्ही ह्या एक्सरसाइज ट्राय करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला पटकन सुरुवात करूया. आता काय करायचंय, या पोझिशनमध्ये आले मी. त्याच्या अगोदर एक लाईक करून घ्या प्लीज. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आता इथे या पोझिशनमध्ये रुमालाला पकडलं आणि इथे असं घट्ट पकडून घेतलं. ठीक आहे. आता ब्रीदिंग केले. इथे पाय एकदम जोडून घेतले मी, पायामध्ये अंतर नाहीये, पाय एकदम जोडलेले आहेत. या पोझिशनमध्ये श्वास भरत वरती गेले, हाताला वरती नेलं, 1 आणि 2, पूर्ण हात खाली आणले, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. याच पोझिशनमध्ये राहायचंय. इथे आपण एक राऊंड घेतलेला आहे 40चा आणि 40चा राऊंड घेतल्याच्या नंतर इथे आपण 20 सेकंदाचा इथेच होल्ड केलाय या पोझिशनमध्ये. आता रिलॅक्स करायचं, वरती उभं राहायचं, पायामध्ये अंतर करायचं. पायामध्ये अंतर केल्याच्या नंतर एक पाय ह्या साईडला न्यायचा आणि हा पाय समोर आहे आणि हा पाय असा आहे. ठीक आहे. आता इथून बॉडीला ट्विस्ट करायचं असं. हा पाय इकडेच आहे माझा, हा पायाकडे मी माझ्या बॉडीला, अप्पर बॉडीला फिरवलेलं आहे. तर आता इथे या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि इथेच वापस होल्ड करायचं 10 काउंट. आता ह्या एक्सरसाइजने होतंय काय, पहिली जी एक्सरसाइज केली त्याच्यामुळे आपल्या हातावरती आणि आपल्या खालच्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येतं. आणि ह्या पोझिशनमध्ये जेव्हा मी जाते ना तेव्हा आपल्या साईडहून आपल्या मांड्यांवरती प्रेशर येते. आता सेम पोझिशन करते, ह्या पायाला सरळ घेऊन येते आणि ह्या पायाला ट्विस्ट करून बॉडीला ट्विस्ट करायचं. या पोझिशनमध्ये वापस 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि इथे वापस 20 काउंट होल्ड. इथे गुडघ्यांना वाकवायचं नाहीये, ठीक आहे. या पोझिशनमध्ये जाऊन करायचं नाहीये. होईल तितकं पायामध्ये अंतर कमी ठेवू शकता, फक्त प्रयत्न असा असेल की गुडघे वाकले गेले नाही पाहिजे, असं करायचं नाही, काहीच फायदा होणार नाही. गुडघ्यांना पायाला सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. या पोझिशनमध्ये यायचं आणि या पोझिशनमध्ये 1 साईडून दाखवते, पूर्ण मागे जायचं, 1 श्वास सोडत इथे यायचं, 1 2 3 4 5 6 7 8. या पोझिशनमध्ये गेल्यामुळे काय होतं, आपल्या कमरेवरती, पाठीवरती, रीडच्या हड्डीवरती प्रेशर येतं, ठीक आहे. आपली रीडची हड्डी पण मजबूत होते, पोटावरती ॲटोमॅटिक प्रेशर येतं, हातावरती तर ऑलरेडी येतच. आणि आपल्या इथे जर थायरॉइड वगैरे असेल ना तर इथे आपल्या चीनवरती, थायरॉइड लाईनवरती पण प्रेशर येतं, चेस्टवरती देखील प्रेशर येतं. आणि जिथे आपल्याला जास्त असं चरबी आपली खेचल्या जाते ना तिथे आपला फॅट लॉस होतच होतो. तर ह्याच पोझिशनमध्ये करायचे 9 10. आता इथे मी आले 40 काउंट करून. आता ह्या पोझिशनमध्ये पूर्ण बॉडीला खेचून ठेवलं, पाय सरळ ठेवले आणि इथे केलं मी 20 काउंट होल्ड, थांबले इथेच 20 सेकंद आणि रिलॅक्स केलं. आता नेक्स्ट ह्या पोझिशनमध्ये यायचं, थोडंसं झोपायचं आपल्याला इथे. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 पूर्ण आपल्या रुमालाने ना गुडघ्याला प्रेस करून पोटाला दाबायचं. 4 5 6 6, 7, 8, 9, 10 आणि होल्ड, 20 सेकंड होल्ड. आता इथे या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि इथे होल्ड, 20 सेकंड होल्ड करायचं. वापस इथे 20 सेकंड होल्ड. पूर्ण बॉडीवरती प्रेशर येत आहे. खूप छान, खूप सोप्या पद्धतीने करून दाखवायचा प्रयत्न केलाय. झोपून तुम्हाला 2 एक्सरसाइज आहेत आणि उभ्या राहून जेवढ्या दाखवल्या त्या करायच्या आहेत. खूप सोप्या सोप्या एक्सरसाइज आहेत, सहज तुम्ही करू शकता आणि छान वेट लॉस करून घेऊ शकता. वेट लॉस करणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपलं जास्त वेट आहे तर सुंदर दिसणे हा भाग तर वेगळा असतो, पण हेल्थ चांगली राहण्यासाठी आपल्याला वजन कमी करणं खूप महत्त्वाचं असतं. जराही वजन वाढलं की काही ना काही हेल्थ इश्यू चालू होतात, त्याच्यासाठी स्वतःला मेंटेन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा सोप्या सोप्या पद्धतीने एक्सरसाइज करूनच आपण वेट लॉस करू शकतो. कितीही तुम्ही प्रोडक्ट घ्या, काहीही करा, पण एक्सरसाइज नाही आहे तिथे, योगासन नाही आहे तिथे तुमचं वेट लॉस होणार नाही आहे, इंच लॉस होणार नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी फॉलो कराव्याच लागतात आणि छान वेट लॉस करून घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये आणि I hope तुम्हाला ह्या रुमालाच्या एक्सरसाइज नक्कीच आवडल्या असतील. तर भेटूया परत, बाय बाय.